गेल्या वर्षीपासूनच मी घरी बाप्पा बसवायला सुरुवात केली आणि त्यासोबतच एक नवीन परंपराही सुरू केली. माती आणायची आणि स्वतःच्या हाताने आपला बाप्पा घडवायचा आणि घरीच विसर्जन करून त्याच मातीत एखादं छोटंसं रोपटं लावायचं. हे जे दिसतंय ते मी मागच्या वर्षी लावलं होतं. मला ना कधी कधी प्रश्न पडतो की एवढ्या मोठ्या मोठ्या पीओपीच्या मूर्त्या ज्या निसर्गाला प्रदूषित करतात त्यांच्यामध्ये खरंच बाप्पा स्वतःचे प्राण प्रतिष्ठित करत असतील का? आणि जर नाही तर त्या पीओपीच्या मूर्त्यांना आपण काय म्हणून पूजतो? एवढ्या मोठ्या मोठ्या पीओपीच्या मूर्त्या, ते ग्लॅमरस डेकोरेशन, हे सगळं कुणाला खुश करण्यासाठी? बाप्पाला की लोकांना, की स्पर्धा करायला? आमचा गणपती तुमच्यापेक्षा जास्त मोठा आहे, जास्त सुंदर दिसतोय. विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी जाऊन बघा फक्त, बघवत नाही हो. ज्या सुंदर मूर्तीला तुम्ही दहा अकरा दिवस बाप्पा म्हणून पूजलं, सकाळ संध्याकाळ आरती केली, तिचा हात एकीकडे, पाय दुसरीकडे आणि डोकं तिसरीकडेच असतं आणि प्रदूषण होतं ते वेगळंच. यावर्षीपासून प्लीज सगळे मातीचाच बाप्पा बसवूया का? अगदी शाडूच्या मातीचाही चालेल, फक्त पीओपीचा नको. यावर्षीपासून खऱ्या अर्थाने बाप्पाला आणि निसर्गाला दोघांनाही खुश करूया ना.